सिस्का एल ई डी कंपनीच्या संचालकांनी अ, पैसे दुप्पट अ, देऊन असं आमिष दाखवून अ, फसवणुकीचा प्रयत्न केला असं त्यांचा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जे प्रश्न उपस्थित केले त्याच्यामध्ये सर्वप्रथम मी माहिती देऊ इच्छितो की अ, सिस्का एल ई डी कंपनीच्या आपण अ, ज्या व्यक्तीच्या बाबतीत तक्रार दाखल केलेली आहे असं जी माहिती दिलेली आहे त्या व्यक्तीचा सिस्का एल ई डी कंपनीशी अ, कुठलाही संबंध ज्यावेळेला गुन्हा घडला त्यावेळेला नव्हता. ती व्यक्ती ही सिस्का एल ई डी कंपनीची या पूर्वीची संचालक होती. आता सिस्का एल ई डी कंपनी ही N C S L D सीमध्ये गेलेली असल्यामुळे त्याचा त्या दृष्टीने कारवाई चालू आहे. आणि अ, जी काही सात कोटी वीस लाखाची फसवणूक झाली अशी जी तक्रार दाखल आहे त्याचा आणि टोरेसचा अध्यक्ष महोदय कुठलाही अ, संबंध आढळून आलेला नाही. टोरेस अ, चं जे प्रकरण आहे त्या प्रकरणामध्ये एमपीआयडी ऍक्ट ऍक्टनुसार आपण अ, त्याच्यावरती आपण कारवाई करतोय आणि एमपीआयडी ऍक्टनुसार जे काही डायरेक्टर्स आहेत त्यांच्यावरती आपण गुन्हे दाखल केलेले आहेत. आणि मला वाटतं टॉरेसच्या बाबतीमध्ये अध्यक्ष महोदय मागीलच अधिवेशनामध्ये विधिमंडळामध्ये हा प्रश्न उपस्थित झाला होता, लक्षवेधी मांडली गेली होती, संपूर्ण माहिती आपण त्याच्यावर दिलेली आहे. तर सुद्धा मागील तीन महिन्यामध्ये जी काही आपण प्रोग्रेस त्याच्यामध्ये प्राप्त केलेली त्याच्यामध्ये जे काही त्याची टॉरेसच्या कंपनीची मालमत्ता जप्त करणं एमपीआयडी ऍक्टनुसार ती कारवाई चालू आहे. पुढच्या आठ महिन्यामध्ये ही कारवाई पूर्ण करा असे आपण निर्देश दिलेले आहेत. परंतु अध्यक्ष महोदय, अ, टोरेसच्या प्रकरणाची व्याप्ती ही मोठी असल्यामुळे अर्थात त्याला कालावधी आपण निश्चित सांगता येणार नाही, परंतु एमपीआयडी ऍक्टनुसार त्याच्यावरती कारवाई करणं चालू आहे. तिसरा प्रश्न जो सन्माननीय सदस्यांनी आता इथे माहिती देऊन उपस्थित केला आहे त्यामध्ये प्रश्न त्याचा प्रादुर्भाव नाही, परंतु अ, आपल्याकडनं य- सगळी माहिती आपण मला माझ्या दालनामध्ये आपण द्या द्यावी, त्याच्यावरती अ, अर्थातच पोलीस विभागाकडनं योग्य ती कारवाई करण्यात येईल.